नमस्कार, मी शंकर साळवे, Progress Welfare Association for the Blind संस्थेच्या माध्यमातून बोलतो. महोदय, पासनं नाशिक अंधशाळेमध्ये शिकलो. त्यानंतर माझं महाविद्यालयीन शिक्षण HPT and RYK Science College येथे झालं. त्यानंतर 12/12/99 नंतर माझं लग्न झालं. त्यानंतर मी स्वयंरोजगार वगैरे केला. दरम्यानच्या परिस्थितीमध्ये मला लहानपणापासनं माझ्या मित्रांनी समाजकार्याची आवड निर्माण केली. मी 16 वर्षाचा असताना अंध लोकांसाठी संस्थेच्या वेगवेगळ्या संस्थेच्या माध्यमातनं वेगवेगळे कार्यक्रम अरेंज करत असताना त्यांच्यासाठी निधी जमवून देणं, कार्यक्रमाचं आयोजन करणं किंवा आमच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांना सहकार्य करणं, नेहमी त्यांच्याबरोबर राहणं, असं मी काम करत आलो. त्यानंतर मी मधल्या काळामध्ये माझं शिक्षण चालू असताना मला खूप अडचणी यायच्या. त्यावेळेमध्ये मला लिहायला वाचायला दुसऱ्याच्या मदतीवर राहावं लागायचं. तसं मला अंधशाळेमध्ये ब्रेल लिपी शिकवली होती, पण ही ब्रेल लिपी सर्व दृष्टीनं वाचता येण्यायोग्य नव्हती. म्हणजे तिचा वापर फक्त ज्या अंध व्यक्ती असतात तेच करू शकत होते. आणि मग एकात्म शिक्षण पद्धती पाचवी वर्गापासून आम्ही एकात्म शिक्षण पद्धती कॉमन वर्गामध्ये बसून आम्ही हे शिक्षण घेत होतो. पण दहावीपर्यंत ब्रेल लिपीतली पुस्तकं उपलब्ध असताना आम्ही शिक्षण करत होतो. त्यावेळेस आम्हाला पुस्तकं वाचनाला असल्यामुळे इतकीशी फारशी काय अडचण यायची नाही, येत नव्हती. आणि जरी आली तरी आम्ही कोणाकडनं वाचन करून घेणं, ब्रेल लिपीत नोट्स तयार करणं किंवा त्यावेळेस ऑडिओ रेकॉर्डिंग चालायचं. टेप रेकॉर्डरवरच्या ज्या ध्वनिफीत म्हणजे कॅसेट्स यायच्या, त्याच्यावर आम्ही दुसऱ्यांकडनं त्यांच्या आवाजात वाचन रेकॉर्डिंग करून आम्ही तो अभ्यास वारंवार करायचो. वर्षभरात आम्हाला एक रायटर पेपर लिहायला असायचा आणि मग तो आम्हाला तो प्रश्नपत्रिकेवरचा प्रश्न वाचून दाखवायचा, मग आम्ही त्याचं उत्तर सांगू, त्या पद्धतीनं तो पेपरमध्ये लिहित असायचा. किंवा अजूनही त्याच प्रकारे सर्व अंध लोकांचं जीवन आहे. याच्यामध्ये आत्ताच्या परिस्थितीला थोडंसं आधुनिक पद्धतीने बरंच काही अभ्यासात परिवर्तन होत गेलं. पण 2000च्या आधी जर तुम्ही म्हणाल तर फारशी साधन सामुग्री उपलब्ध नव्हती किंवा समाजाकडनं मदत मिळणं थोडं अवघड व्हायचं. मी सध्या माझ्या स्वतःच्या घरातनं बोलतो. टाकळी, आगर टाकळी हे मध्ये समर्थ रामदास स्वामींची समाधी आणि समर्थ रामदास स्वामींनी तिथे तपश्चर्या केली आहे. लहानपणापासनं मी या इथूनच येऊन जाऊन बसनी म्हणा, रिक्षानी म्हणा, शिक्षण किंवा माझा स्वयंरोजगार, नोकरी जे काही असेल ते मी इथून आतापर्यंत करीत आहे. धन्यवाद.